Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिरोळच्या दत्त कारखान्याला सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन पुरस्कार जाहीर. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांनी सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये ऊस विकास योजनेअंतर्गत केलेल्या विविध कार्यक्रमांबद्दल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांच्याकडून दक्षिण विभागातील सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धनाचा प्रथम पुरस्कार जाहीर झाला आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये दिनांक तेवीस रोजी पुरस्काराचे वितरण होणार अशी माहिती कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी दिली. ऊस विकास योजनेअंतर्गत कारखान्याच्या वतीने बेणे बदलावरती भर देऊन ऊस विकास कार्यासाठी अंदाजपत्रकामध्ये निधीची तरतूद करण्यात आली आहे. कारखान्याच्या वतीने एक डोळा रोपे लागवडीच्या मोठ्या प्रमाणात वापर केला असून शेतकरी व कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणावर भर दिलेला आहे. एकरी ऊस उत्पादन वाढीकरता शेतकरी मेळावे व प्रशिक्षण यांचे आयोजन नेहमी केले जाते. जमिनीतील सेंद्रिय कर्बवाढ, सेंद्रिय ऊस उत्पादन, शेतकऱ्यांसाठी झेप एकरी दोनशे मेट्रिक टन, तसेच नदीबुड क्षेत्रात शुगर बीट, उन्हाळी सोयाबीन, पेरू, चिकू लागवड करून पर्यायी पीक व्यवस्था करणे, जेणेकरून पूर परिस्थितीमध्ये होणारे नुकसान टाळणे असे अनेक शेतकऱ्यांसाठी नवनवीन पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. कारखान्याच्या वतीने स्वतंत्र अशी माती परीक्षण प्रयोगशाळा शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करीत असते. तसेच क्षारपड जमीन सुधारण्याचा दत्त पॅटर्न संपूर्ण देशभर गाजत आहे. जवळपास दहा हजार एकर क्षेत्र क्षारपडमुक्त झालेले असून शेतकरी त्यामध्ये पीक घेत आहेत. हा पुरस्कार ऊस उत्पादक शेतकरी बंधूंनी कारखान्यावर दाखविलेल्या विश्वासाचे प्रतीक असल्याच्या भावना उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी व्यक्त केल्या. सदरच्या पुरस्कारामुळे कार्यक्षेत्रातील सभासद बंधू, कामगार बंधू यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे. कारखान्याने आपली पुरस्कार मिळवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.